मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता आपला हरभरा पूर्ण सुकलून सुकून गेलेला आहे मित्रांनो. तर आपला हरभरा कापायचं काम सुरू आहे मित्रांनो. पाहू शकता हरभरा बाकीचे आहे हिरवेगार, तर तरी आपण ते हिरवे गार आहे ते आपण सध्या खाऊ शकतो मित्रांनो. अशा पद्धतीने त्याच्यातले हिरवे दाणे मित्रांनो पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने हिरवे दाणे दाणे येतात, ते खायला एकदम भारी लागतं, भाजून पण खूप छान लागतं मित्रांनो. तर हरभरा पीक आहे पीक आहे मित्रांनो. तर आपण त्याला कापत आहोत आज. काय काय सुकून गेलेलं आहे, काय काय मस्त हिरवे आहेत, ते मग आपण भाजून खातो. भाजून खाल्ल्यावर खूप छान लागतं मित्रांनो. अशा पद्धतीने हरभरा लागवड आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं लागवड पण आहे हरभऱ्याला आणि खूप छान पद्धतीने असं लागवड पण खूप छान आहे. अशा पद्धतीने ते सर्व हिरवेगार आहे, बाकी काही काही आहे हिरवेगार, काही काही पूर्ण सुकून गेलेले आहे मित्रांनो. तर हे आपण भाजून खाऊ शकतो हुरडा म्हणून. तर अशा पद्धतीने आपला हरभरा पीक आहे मित्रांनो. त्याच्यात खूप गवत असल्यामुळे ते कापायला थोडीशी अडचण येत आहे मित्रांनो. काही काही झाडं आहेत पूर्णपणे सुकून गेलेले आहेत आणि काही काही आहेत हिरवेगार. तर अशा पद्धतीने आपण ह्याच्यात कापणी सुरुवात केली मित्रांनो. आणि आपले ईद इथं घरचे माणसं कापत आहे हरभरा, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्या घरचे माणसं काप कापत आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या घरचे आपण दोन चार माणसं कापत आहे हरभरा, पाहू शकता तुम्ही. एवढा उ भर उन्हात त्या काम सुरू मित्रांनो. असं उन्हामध्ये काम करणं सोपं नाही मित्रांनो. आणि शेतकऱ्याला कष्टाला खूप कष्ट असतात. दिवसा असो किंवा राब असो, पाणी असो, काही असो, पण आपलं काम मात्र करत असतात. उन्हामध्ये सुद्धा बसत नाही. उन्हामध्ये आपले अर्धा एक तास बसून घेतात आणि जे आपले नेहमीप्रमाणे जे काम आहे ते काम परत सुरू असतं मित्रांनो. असं पण शेतकऱ्याचा उन्हातान्हात राब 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 काम करतो मित्रांनो शेतकरी. आणि शेतकरीचं खूपच कष्ट असतं प्रत्येक पिकामागे मित्रांनो. असं पद्धतीने शेतकऱ्याचं कामकाज सुरू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. तर पाहू शकता हरभरा काढण्याचं काम सुरू आहे मित्रांनो.